मी पुन्हा एकदा तुम्हाला कर्जमुक्त केलं असतं. माझा हा कांदा उत्पादक शेतकरी नाही, आता यांना असं सोडायचं नाही. आता निवडणुकीत त्यांना बरोबर असं झोपून टाकायचं की ह्यांनी कांदा मागितला पाहिजे, अरे कांदा लाव माझ्या नाकाला ठेच आणि लाव कांदा माझ्या नाकाला. जवळपास अकराशे कोटीचं नुकसान तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं केलेलं आहे. मोदीजी कुठे फेडाले पाप? का तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये निर्यात बंदी झाल्यामुळे त्याचा जो काही भाव पडला त्या भावाचे पैसे माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात का नाही टाकले? मी टाकले होते ना, मी दिले होते. शेतकऱ्याचं दोन लाखापर्यंत पीक कर्ज आपल्या महाविकास आघाडीने माफ केलं होतं की नव्हतं एवढं मला हात वर करून सांगा. आणि त्याची तू केलं होतं ना, नुसतं बडबडत नाही मी, मी करून दाखवतो. आपत्ती सुद्धा तुम्हाला जी काय मदत पाहिजे होती ती मी करत होतो की नव्हतो? आणि हे सगळं देश नासून टाकणार सरकार, आता यांना कोणते मुद्दे सर्वसामान्यांचे दिसत नाहीयेत. शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्याबद्दल बोलायला तयार नाहीत. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या महिलेचं पत्नीचं मंगळसूत्र तुटतंय, त्या मंगळसूत्राबद्दल मोदी बोलायला तयार नाहीयेत. अनेक ठिकाणी बेकारांचे तांडे तांडेच्या तांडे फिरतायत, त्या बेकारीतला बे काढायला तयार नाहीयेत. मग कोणत्या देशाचे तुम्ही पंतप्रधान आहात? आणि एक तर माझ्या महाराष्ट्रामध्ये करोना काळामध्ये जे अर्थचक्र सांभाळलं होतं ते माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यांनी सांभाळलं होतं. संपूर्ण व्यवहार बंद होता. पण जर का हा शेतकरी ऑफिस मधल्यासारखा वर्क फ्रॉम होम नाही करू शकत, त्याला शेतात जावंच लागत होतं, आणि त्यांनी जर का मेहनत केली नसती तर महाराष्ट्र आज महाराष्ट्र दिसला नसता. महाराष्ट्र वाचवला तो माझ्या अन्नदात्या शेतकऱ्यांनी वाचवला. हे तुमचे उपकार आहेत. जे बंद पडलेलं अर्थचक्र होतं ते माझ्या कृषी विभागाने म्हणजे शेतकऱ्यांनी चालू ठेवलं होतं. आणि मोठे आव आणतायत, पीक विम्याचे पैसे देतो. पीक विम्याचे पैसे मिळतायत का तुम्हाला? ते प्रधानमंत्री सन्मान योजना पैसे मिळतायत? काही मिळतात सहा सहा हजार रुपये, नाही काही ना मिळतायत सहा हजार रुपये. पण एक शेतकरी त्याचा व्हिडिओ फिरतोय, त्याला विचारलं की काय रे दादा तुला सहा हजार रुपये मिळाले का? हो मिळाले. मग पुन्हा तू भाजपला मत देणार का? तुला काय म्हणून द्यायचं? आणि त्यांनी साधा हिशोब सांगितला की आम्ही शेतकरी साधारणतः एक लाखाचं खत घेतलं तर आम्हाला जीएसटी किती लागतो?
आता पाच टक्क्यावर आला. आधी किती होता? अठरा टक्के. बी बियाणं घेतलं, कीटकनाशक घेतलं, कृषी पंप घेतला, शेततळ्यासाठी लागणारं प्लास्टिक घेतलं, किती टक्के जीएसटी? म्हणजे तुमचे एका लाखावरती अठरा हजार असे प्रत्येकावरती काढा, किती घेतात त्याच्यावरती पैसे हे मोदीजींच्या केंद्र सरकारच्या खिशात जातात आणि तुम्हाला भीक म्हणून सहा सहा हजार रुपये देतात. हे जरा थांबा ना रे, थांबा ना जरा. सहा सहा हजार रुपये देतात. हे कोण आहेत लोक? कोण आहेत लोक? तुम्हाला सहा सहा हजार रुपये भीक देतात. म्हणजे त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की अठरा हजार रुपये आमच्याकडनं घेतल्यानंतर सहा हजार रुपये परत दिले तर मोदींच्या केंद्र सरकारच्या खिशात किती राहतात? आमचे बारा हजार त्यांच्या खिशात राहतात आणि तुम्ही आम्हाला सहा हजार देता. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे, केंद्रामध्ये आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार म्हणजे येणारच. तीनशे पेक्षा जास्त जागा मिळून आपलं इंडिया आघाडीचं सरकार येणार. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर शेतकऱ्यांच्या शेतमालावरती जी जी काय उपकरणं लागतात, मग ती खत असेल, बी बियाणं असेल, पंप असेल, शेततळ्याचं प्लास्टिक असेल, त्याच्यावरचा जीएसटी मी रद्द करून टाकणार आहे. जीएसटी रद्द. तुम्हाला हमी भाव द्यायचा आहे मला. आणि जर का यांनी गद्दारी करून आपलं सरकार पाडलं नसतं तर माझी पाच वर्ष पूर्ण होताना कदाचित मी पुन्हा एकदा तुम्हाला कर्जमुक्त केलं असतं. कारण नाहीतर नाहीतर काम कोणा करायचं कोणासाठी? आज एका बाजूला शेतकरी मरतोय, त्याला हमी भाव मिळत नाहीये. बरं, आता काही ठिकाणी सोयाबीन आहे, कापूस आहे, कापूस ठेवायला जागा मिळते, कांदा ठेवायला जागा मिळते. आणि म्हणून जे मी ठरवलं होतं, पण यांनी सरकार गद्दारी करून पाडलं, नाहीतर मी माझ्या शेतकऱ्यासाठी ठिकठिकाणी त्यांच्या मालाला साठवणूक करण्यासाठी गोदामं बांधून देणार होतो. गोदामं. कारण मी परवा जळगावमध्ये जाऊन आलो, तुम्हाला सांगितलं, तिथल्या एका शेतकऱ्याची व्यथा मी फोनवरती ते हल्ली येतं ना सोशल मीडिया, सगळे विचारतात, तेव्हा तो शेतकरी असा भडकला होता, तो बोलला पहिला आम्ही भाजपला गाडणार, कारण म्हणे आता कापूस माझ्या घरात पडलाय, साठवायला जागा नाही, कापूस घरात राहिल्यामुळे अंगाला खाज सुटले, करायचं काय? आणि तिथे जे मी काय बोललो होतो तेच तुम्हाला सांगतो. इथे शेतकऱ्यांना, तुमच्या कापसाला कापूस ठेवून, कांदा ठेवून सगळं घर भरून जातं. आणि त्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची जी व्यथा होते की कापूस ठेवल्यामुळे आता अंग खाजायला लागलं, त्यांना म्हटलं पहिली यांची जी सध्याची खाज आहे ना, तो कंडू आपल्याला शमवावा लागेल, तो कंडू शमवावा लागेल.
आणि यांनी जी काय गद्दारी केली, आज मी येताना मला ज्या काय बातम्या कळत होत्या, संपूर्ण राज्यात देशामध्ये काय झालं असेल मला कल्पना नाही, पण केंद्राकडनं येणारा आपला मनरेगाचा जो काय हिस्सा होता हजारो कोटींचा, तो अजून आलेला नाही. मनरेगाचा हिस्सा देत नाही आणि मतं मागताय तुम्ही. आज इथे सुद्धा काही आले असतील आशा सेविका, जवळपास आपल्या राज्याच्या चौऱ्याहत्तर हजार आशा सेविकांचं गेल्या तीन चार महिन्याचं मानधन खोळंबलंय की नाही हे तुम्ही मला सांगा. असं काही नाही की मी मुख्यमंत्री असताना माझ्यासमोर प्रश्न निर्माण झाले नव्हते. कोरोनासारखं सगळ्यात भयानक संकट हे संपूर्ण जगभर आलं होतं, पण जसं उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये प्रेत सोडली होती आणि गुजरातमध्ये शव अशी चिता, सार्वजनिक चिता पेटल्या होत्या, तसं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रामध्ये कोणत्याही शवाची विटंबना मी होऊ दिली नव्हती.
आपकी बीवी के साथ प्यार मोहब्बत
जेवढं करता येणं शक्य होतं ती काळजी मी घेतली होती.
आप जानते हैं,
आणि त्याही वेळेला आशा अंगणवाडी सेविकांचा प्रश्न होताच.
तो आपके कॉलेज टाइम के दोस्त
अंगणवाडी सेविकामध्ये मला भेटल्या आणि मी त्यांच्यासमोर हात जोडून गेलो.
आपके घर वालों के मुताबिक ये लोग आपकी के साथ वहीं पार्टी कर रहे हैं।
म्हटलं, ताई मला माहिती आहे मी मुख्यमंत्री असताना तुमच्यासाठी करू काही शकलो नाही. ते बोलले, असं कसं, आम्ही म्हणे घरी होतो तरी सुद्धा आमच्या वेळच्या वेळेवरती मानधन मिळत होतं.
कोई आइडिया नहीं है।
मग आज तर कोरोना नाहीये, अर्थचक्र सुसाट आहे, पण सुसाट सुटलेलं असताना सुद्धा माझ्या आशा सेविकांचं मानधन अजून का नाही मिळालं?
तो उन लोगों के साथ मेरा ये आपकी बीवी ने आपको
आणि मनरेगाचं जे काय केंद्राकडे येणारे पैसे होते ते अजून माझ्या राज्याच्या खात्यात का आले नाही? मोदीजी याच्यावरती बोला ना. uddhav thackeray uddhav thackeray काय?
इसलिए नहीं थी, इसलिए उसे
तुम्ही जे काय फिरताय राम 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 करत ते बरोबर आहे, कारण मोदींना आता पराभवाचं भूत दिसायला लागलंय म्हणून राम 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 करायला लागलेले आहेत.
और तब तक सबूत के मुताबिक एक और घर था जो I have no idea sir. अच्छा, आपको ये गाड़ी कौन है ये?
आणि जी माणसं काही काम करत नाहीत, म्हणून मी म्हणतो जो नाही कामाचा तो नाही रामाचा.
कमल, गौरव और ये
आणि आज सगळीकडे मोदीजी फिरतायत, फिरा, पण त्यांच्या मनामध्ये काय असतं, आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या आमचा राम राम घ्यावा म्हणून राम राम करत फिरतायत.
सर
गावी चालले परत कुठे? हा, त्यांना गावी पाठवून द्या. कारण महाराष्ट्रातले सगळे उद्योग कुठे पळवले? सगळे गुजरात, गुजरात, गुजरात. आणि आता यांची म्हणजे सगळ्या गुजराती मंडळींच्या मी विरोधात नाहीये, पण मोदीजी तुम्ही महाराष्ट्रामधले जे गुजराती बांधव, माता भगिनी आणि आम्ही आमचं जे काही चांगलं दूध साखरेचं नातं जुळलेलं आहे त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकतात तुम्ही. एक तर माझ्या महाराष्ट्रामधले हक्काचे उद्योग जे होते ते पळून नेलेत. मुंबईतला हिरे बाजार नेलात, कितीतरी मेडिकल डिव्हाइस पार्क नेला, बल्क ड्रग पार्क नेला, मुंबईमध्ये येणारं वित्तीय केंद्र ते नेलं. असे अनेक कारखाने तुम्ही घेऊन गेलात, मोठमोठे ऑफिसेस घेऊन गेलात. मग आता तुम्ही कशाला राहताय? तुम्ही पण जा गुजरातमध्ये.
आणि जी यांच्या पाठबळामुळे काही जी मुठभर मंडळी माजलेत, काल परवाकडे मुंबईच्या पेपरमध्ये एक जाहिरात आली होती, गुजरातची कंपनी, आणि त्यांनी त्याच्यात लिहिलं होतं की मराठी माणसाला इकडे प्रवेश नाही. चालेल, आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश नाकारणारी माणसं आपल्यावरती राज्य करणारी चालतील? तुमच्या हक्काचा तोंडचा घास गुजरातमध्ये पळून नेलेला चालेल तुम्हाला? अरे मी गुजरातच्या विरोधात नाहीये. आपलं आघाडी सरकार आल्यानंतर गुजरातच्या हक्काचं काय असेल ते देईन, हे आजच मी जाहीर करतोय, शिर्डीच्या साईबाबांच्या साक्षीने जाहीर करतोय. पण गुजरातला देण्यासाठी तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तोंडाचा घास पळून तिकडे नेणार असाल तर मात्र तुमचा हात आम्ही जागेवर ठेवणार नाही, नक्कीच ठेवणार नाही. हे तुम्ही पाप करता आहात. महाराष्ट्रातले सगळे उद्योग तिकडे घेऊन जातायत, तुमच्या कंपन्या सांगतायत की इथे मराठी माणसाला स्वागत होणार नाही. आज मुंबईमध्ये एक आंदोलन झालंय, एका बिल्डरनी सांगितलं मराठी माणसाला आम्ही घर देत नाही, आमच्या राज्यात तुम्ही आम्हाला बेघर करण्याची हिंमत करून दाखवा, तुमची दुकानं बंद करून आम्ही तुम्हाला परत पाठवल्याशिवाय राहणार नाही. कुठे करताय ही मस्ती? काही इतर राज्यामध्ये माझी मराठी माणसं राहत नाहीत, पण कुठेतरी अशी माण-, मराठी माणसं मस्ती करताना दिसतात तुम्हाला? कोणीतरी यायचं, आमच्या मराठी माणसांना बदनाम करायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, कुटुंबाच्या कुटुंब नासवून टाकायचे, घर फोडायचं, कुटुंब तोडायचं, बदनाम करून टाकायचं, महाराष्ट्राला बदनाम करायचं, आणि मग जगभरामध्ये की हा महाराष्ट्र इकडे काहीच नाहीये असं चित्र निर्माण करायचं की जेणेकरून सगळे उद्योगधंदे आपसूक गुजरातकडे जातील. अमित शहा जे बोलतात की तीनशे सत्तर कलम रद्द केलं त्याच्याबद्दल उद्धव ठाकरेंनी बोलावं. अहो मी जाहीर पाठिंबा दिला तुम्हाला तीनशे सत्तर कलम रद्द केलं तेव्हा. पण परवा परत एकदा सांगतो, असीम सरोदे जे बोलले ते धक्कादायक आहे. असीम सरोदेने जी माहिती दिली ती फार धक्कादायक आहे. त्यांनी सांगितलं मोदी सरकारने तीनशे सत्तर कलम काढलेलंच नाहीये, त्यातला तीनशे सत्तर ब हा जो एक काय कलम कॉलम आहे त्याला तूर्त स्थगिती दिली.